एका गावात एक शेतकरी राहत होता त्याला प्राणी पाळण्याचा खूप खूप छंद होता त्याच्याकडे शेळी मेंढी वाघ गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होते शेतात त्यांना रोज चारण्यासाठी तो घेऊन जाईल वाघ शेळी या दोघांना तो नेहमी सोबत ठेवत असे कारण शेळीला वाघ खाईल याची त्याला भीती वाटत होती एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो मध्ये गेल्यावरती तो शेळीसाठी एक गवताची पेंडी तयार करतो व खूप पाऊस चालू होतो त्याला घरी येत्या वेळेस नदी पार करून यावे लागत नदीला खूप पूर आला होता शेतकरी शेड़ शेळी वाघ व वा गवताची पेंडी घेऊन नदी किनारी येतो त्याला काही सुचत नाही आता नदी कशी पार करावी काय करावे असे तो विचारात पडतो तो मदत होईल पाहू लागतो किनारी त्याला एक नाव दिसते तो त्या नावे जवळ जातो एका वेळेस दोन जणांना घेऊन जाईल या अवस्थेत होते शेतकऱ्या पुढे प्रश्न पडला की आपण यांना नदी किनारी कसे घेऊन जावे शेतकरी विचार करतो कि आपण जर पहिल्यांदा गवताची पेंडी घेऊन गेलो तर वाघ शेळीला खाऊन टाकेल व वाघाला घेऊन गेलो तर शेळी गवत खाऊन टाकेल तो विचार करतो आणि नावेमध्ये शेळीला घेऊन दुसऱ्या टोकाला सोडून येतो नंतर वाघाला घेतो आणि दुसऱ्या टोकावर त्याला सोडून येतो आता तो आधी आपल्यासोबत परत या टोकावर घेऊन येतो व गवताला घेऊन जातो परत तो वापस येतो व शेळीला घेऊन जातो अशी करून तो नदी सुखरूप पार करतो तात्पर्य विचार करून काम केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद